बोल भारत माता के, बोल भारत माता के. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांचा. आपलं सौभाग्य एवढं चांगलं आहे का काही लोकांना काड्या केल्या, काही सुपर मार्केटनं गांधी चौक नाही भेटला पाहिजे, पण त्याने एक गलती केली. आज आम्ही त्या भूमीत सभा घेत आहे ज्या भूमीसमोर संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आहे. आमची बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार आम्हाला दिला त्या बाबासाहेबांच्या प्रतिमेसमोरून आम्हाला बोलण्याचे आज सौभाग्य मिळालं, हे आम्ही धन्य मानतो, धन्य मानतो आमदार साहेब तुमचे धन्यवाद. तसे आमच्या गाड्या गिड्यान लोक मावले नसते, तुम्हाला लोक पैसे देऊ देऊ आणा लागून राहिले, पायाखालची वाळू सरकून गेली आहे सगळी, एवढे चिडून राहिले, रात रातभर बीपी वाढून राहिला तुमचा. आणि तो बीपी आम्ही नाही वाढवला, तो तुम्ही सगळ्यांना वाढवला आहे सगळ्यांना, कारण तुम्ही शपथ घेतली आहे यावेळेस काही झालं तरी चालेल, आम्ही परिवर्तन करणार. म्हणजे तुम्ही आता जादूगर आणा बंगालचे, नाही तर मग ठोका करा, नाही तर जानते आणा. तुमच्या कार्यक्रम करायचा कार्य ठरवून टाकलाय लोकांना. आता का नाही करायचा तुमचा कार्यक्रम सांगा, एक तर काम सांगा. शोभायात्रेत बक्षीस राहते, झाकी क्रमांक एक ला एक्कावन्न हजार रुपये, झाकी क्रमांक दोन ला एकतीस हजार रुपये, झाकी क्रमांक तीन ला एकतीस हजार. जयस्वाल साहेब, रामटेक शहरात तुम्ही एखादी चांगली शाळा बनवली असन एक्कावन्न हजार रुपये बक्षीस घेऊन जा. जयस्वाल साहेब, तुम्ही रामटेकच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये चांगल्या व्यवस्था केल्या असल एकवीस हजार रुपये घेऊन जा. दाखवा ना, ते लाईट लागायला वीस वर्ष लागले, ते दुसऱ्याचे लेकरू दुसऱ्याचा आणि बारसं करतं भलतच. आणि यायच्या वरातीत काही कपडेवाले नसते गावातले, कपड्याची दुकान. एवढी मस्ती आली यायले, यायच्या लोकायले चायपेक्षा केटल्या गरम, धमक्या देऊन राहिले, बॅनर फाडून राहिले. आम्ही तुमची किस्मत फाडतो ना तेवीस तारखेले. यायले माई मोठी चिंता, एवढी चिंता. रमेश कारेमोरेने दोन करोड घेतले, पाच करोड घेतले, तुले बी देतो थोडीशी, येऊन जा सकाळी. तशी तुझी नाव डुबणारच आहे आता, काय ले या डुबत्या नावे सर होते. रामटेकच्या जनतेनं निर्णय घेतलाय, ठरवून टाकलाय. आता तुम्ही लाडकी बहीण सांगा, नाही तर पेट्या सांगा, नाही तर खोके सांगा, जनतेले माहीत आहे. तशी रामटेकची जनता तुम्हाला कधी आघाडीवर ठेवत नाही. ते तर हे देवलापार गिवलापारवाले आमचे हे तारसा चाचेर गिचेरवाले त्याले उचलू ना नाही इकडे, नाही तर आमच्या शहरातली जनता तशी त्याले माहीत आहे. काच बंद केला, असा लावला मोबाईल कानाले, कच्चा आले हे कळ करून.
निवडणूक आली तर मग ऍक्टिव्हा घरोघरी. अरे पंचवीस वर्षात त्या अंबाडामध्ये माझी माय माऊली दशक्रियेला येते, आंघोळ करता बसते, तिची लाज वाचण्यासाठी शौचालय उभे नाही करू शकले. तुम्हाला काऊन बटन दाबायची तुमची? सांगा ना जयस्वाल साहेब, करू शकले का पंचवीस वर्षात? त्या अंबाड्यात बिचारायला शरम वाटते, शरम, कशी आंघोळ करू उघड्यावर म्हणून. त्या माय माऊलीची तुम्हाला पंचवीस वर्षात कदर नाही आली. मत मागता आम्हाला, अधिकार तुम्हाला मत मागायचा. तुम्ही सांगता मी दर्जेदार रस्ते बनवतो, खाऊ ते रस्ते चमच्यानं उकरू उकरू रोज दर्जेदार रस्ते बनवले, ठेकेदाराकडून माल बनत होता म्हणून बनवले, भेटत होता म्हणून. तुम्ही सांगता तुमचे चेले चपाटे. आदरणीय बबलूभाऊ बर्वेजी खासदार यांच्या इथे आगमन. आणि म्हणून रामटेकच्या जनतेनं ठरवून टाकलाय, तुमच्या स्वार्थीपणा जयस्वाल साहेब आम्ही पाहिलाय, पंचवीस वर्षापासून तुमच्या स्वार्थीपणा आम्ही पाहतोय. रामटेक गड मंदिरावरचे आमचे बिचारे दुकानदार पंचवीस वर्षापासून तुम्ही त्याला भूल थापा देता, साधे दुकानं तुम्ही त्याच्यासाठी उभे नाही करू शकले. दुकानं पंचवीस वर्षात त्या अंबाडा तलावात व्यवस्था नाही करू शकले. सांगता आम्हाला दर्जेदार रस्ते बनवले म्हणून. या गावात किती बेरोजगार आहे हो जयस्वाल साहेब, सांगा सांगा ना किती बेरोजगार आहे. प्रचंड बेरोजगारी आमच्या रामटेकामध्ये आहे. तुम्हाला ऐकून हैराण व्हाल तुम्ही. प्रत्येक गावाची लोकसंख्या वाढते आणि रामटेक विधानसभेची लोकसंख्या कमी होत चालली आहे. रामटेक विधानसभा क्षेत्राची जनगणना जर आपण पाहिली तर प्रत्येक वर्षी लोकसंख्या कमी होत चालली आहे. त्याचं कारण जयस्वाल साहेब आहेत. तुम्ही म्हणाल कसे? आमच्या बेरोजगाराच्या हाताले काम नाही म्हणून आमच्या बेरोजगार इथून बुट्टी बोरीले जाते, इथून हिंगण्याले जाते, इथून त्या वाना डोंगरीले जाते, इथून त्या उमरेडले जाते, इथून त्या कळमेश्वरले जाते, इथून त्या मौद्याले जाते आणि तिथं झोपडपट्टीत मजुरासारखा राहते. त्याची दया येत नाही तुम्हाला. तुम्ही सांगता विकास केला रामटेकसाठी, तीनशे कोटी आणले, चारशे कोटी आणले, गेले कुठं? गेले कुठं हे तर सांगा जयस्वाल साहेब, गेले कुठं पैसे? दिसत कसे नाही आणले तर? हे जेवढे कामं दिसते ना ते तर रमेश कारेमोरे नगरपालिकेत उपाध्यक्ष झाला म्हणून लाईटन गिटन हे सगळे चौकन बिवकं दिसून राहिले. तुम्ही का सांगता आम्हाला? तुम्ही का सांगता? तुम्ही तर भेवून गेले होते आम्हाला, आम्हाला भेवून गेले ना अध्यक्षाची तिकीट कापली. बरं झालं तुम्ही कापली, आमदारकीसाठी तरी नंबर लागून राहिला आमचा आता, नाही तर इथंच राहिलो असतो रस्ते नाल्या पाहत. उपकारच केले तुम्ही आमच्यावर. आणि तुमचे ह्या चायपेक्षा टिप्पर छाप जे कार्यकर्ते आहेत त्याच्यावर आपण काही जास्त बोलत नाही. आपण डायरेक्ट शेर से पंगा लेते, ये बसडो बिसडो चक्कर में नहीं पडते आपण, डायरेक्ट शेअर से. आपण हे चिल्लर चिरकुट पन्नास पैसे, चाळीस पैसे, वीस पैसे याला किलोच्या भावाने विकतो आपण. ना आमच्या भानगडीत पडू नका.
म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो, रामटेकची जनता ही क्रांतिकारी जनता आहे, क्रांतिकारी. रामटेकच्या जनतेनं स्वातंत्र्याच्या लढ्यात सहभाग घेतलाय, रामटेकच्या जनतेनं अनेक लढायामध्ये सहभाग घेतलाय आणि आता परिवर्तनाच्या लढाईमध्ये सुद्धा तुम्हाला सामील व्हायचं आहे. दोन्ही हात वरत करून सांगायचं आहे, होणार आहे की नाही होणार आहे, होणार आहे की नाही होणार आहे. करावंच लागल. खूप झेललं आपण यायले पंचवीस वर्ष. एका माणसाची कपड्याची दुकान चालली पाहिजे म्हणून तुम्हाला आमदार करू का? म्हणून आमदार करू तुम्हाला? एका माणसाच्या रोड रोलरनं टिप्पर चालला पाहिजे, जेसीबी चालला पाहिजे म्हणून आमदार करायचा तुम्हाला? ही जनता आता सवाल करत आहे तुम्हाला. आजकाल नवीन धंदा आहे साहेब, याच्याकडे कोणी वर्गणी मागायला गेला तर दुपट्टे यायचे ठेवलेच राहते, गेले का दुपट्टे टाकते आणि पोस्ट शिवसेनेत प्रवेश. अरे डुबत्या नावावर कोणी बसतं का? ते कैलास भाऊ कुठे चिंटोले, ते बिचारे असेच काहीतरी कामाला गेले, त्याच्या कड्यामध्ये हार हे टाकला दुपट्टा आणि शिवसेनेत प्रवेश, जुनीवाली फोटो. आणि ते बिचारे कैलास भाऊ आज दोनशे रुपये दोन हजार रुपयाचे फटाके फोडत होते. मुळक साहेब त्याच्या घराजवळ गेले तर काय मूर्ख बनवायचे धंदे बंद करा आता हे सगळी नौटंकी. मी विकास केला, मी विकास केला, थकले असं आता विकास करू करू. आणि मुजोरी एवढी साहेब, एवढी मुजोरी, डी मल्लिकार्जुनजी रेड्डी साहेब या भागाचे माजी आमदार त्या शोभायात्रा दिवशी त्याच्या छाताडावर चढून गेले, छाताडावर. शोभते यांना, त्यांचे वय किती आहे, माजी आमदार आहे त्या भागाचे. एवढी दादागिरी, एवढी दादागिरी, कार्यकर्त्यांना धमक्या देता, हे संगेवारजीच्या विरोधात रिपोर्ट टाकता, एवढी दादागिरी तुमची, ही दादागिरी आता बंद करावी लागणार आहे. अत्यंत चांगली वेळ आली आहे. कपड्याची दुकान आता बंद करावी, कपड्याची दुकान बंद करावीच लागणार आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे, या परिवर्तनाच्या लढाईमध्ये सहभागी व्हा. अत्यंत चांगला माहोल आहे. गावागावामध्ये मी शंभर टक्के सांगतो, आदरणीय मुळक साहेब पंचवीस हजार मतानं निवडून येणार. आता हे सांगतात गावागावात जाऊन मी भूमिपुत्र आहे. तुमच्या तर रामटेकच्या मतदार यादीत बी नाव नाही जयस्वाल साहेब. तुम्ही रामटेकात सांगता ना मी रामटेकच्या भूमिपुत्र आहे, मतदार यादीत नाव तर दाखवा, तुमच्या मतदार यादीत नाव दाखवा भूमिपुत्र आता. मुळक साहेबाचं तरी नाव आहे रामटेकच्या मतदार यादीत, त्याच्या मतदान आहे श्रीराम शाळेमध्ये, तुमच्या तरी मतदान आहे का? दुनिया भरेला तोंडाच्या दानपट्ट्या चालवता, मामाच्या घरी शंभर गाई, सकाळी उठून काहीच नाही. आता येऊन सांगता लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना. मताची झाली कडकी ना बहीण झाली लाडकी. आता वरी नाही आठवली बहीण, आता बरोबर बहीण घेईन सगळी आठवून राहिली.
भाटव्याच्या खिशातून काढता आणि बहिणीला देता. एका दिवसामध्ये सहाशे रुपयांना सिलेंडर वाढवला, एका दिवसामध्ये गॅस वाढवला, एका दिवसामध्ये तुम्ही इलेक्ट्रिक वाढवलं, पेट्रोल वाढवलं, डिझेल वाढवलं, साऱ्या गोष्टीच्या महंगाईने कंबर तोडून टाकली आमची. दिल्ली म्हणून सांगता, असे सांगता जसे काही तुम्ही ते आपल्या त्या चेरी फार्म जवळची दोन एकर शेती विकली आणि दिल्ली आम्हाला. आम्ही साहेब एक प्रश्न विचारला यांना, आमची अक्कल काढत होते. आम्ही त्यांना म्हणलं का तुम्ही जो रोपवे बनवून राहिले तो रोपवे तुम्ही एस एन टी कॉलेज पासून नाहीतर रामतलाईतून गडमंदिरवर नेला पाहिजे, पण आग्रह या माणसाचा एवढा नाही, मी नेईन तर आपल्या चेरी फार्म कडून नेईन, कारण माया धंदा झाला पाहिजे, माझा धंदा झाला पाहिजे, माझे उद्योग वाढले पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला आमदार करायचा आहे. तुम्हाला शपथ आहे, शपथ आहे, ही संतांची भूमी आहे. प्रभू श्री रामचंद्र आपल्या वडलेच्या वडिलांच्या आज्ञे खातर आणि वचना खातर प्रभू श्री रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास कापला आणि तेव्हा ते रामटेकले आले. तुम्हाला आता रामटेकच्या विकासाच्या वचनाची शपथ आहे. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्राच्या भूमीतून शपथ आहे. यांनी एक दिवस म्हणलं होतं, सुबोध मोहिते साहेब जेव्हा शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये गेले होते तेव्हा हे म्हणत होते की ज्या हिंदू उदय सम्राट शिवसेना प्रमुखांना तुम्हाला खासदार केलं त्यांच्याशी गद्दारी करताना तुमचे हात कसे थरथरले नाही. मग सांगा, उद्धव साहेब ठाकरे यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून एकनाथ शिंदे सोबत जाताना तुमचे हात कसे थरथरले नाही. आणि रामाच्या या भूमीमध्ये आम्ही गद्दारी सहन करत, तुम्ही राजू पारवेले गद्दारांना निवडून इकडे पाठवला, आम्ही राजू पारवेला या रामाच्या भूमीत काढला, कारण की रामाची भूमी ही सत्य मर्यादा प्रेमाची भूमी आहे, इथं गद्दारी चालत. आता तुम्ही आमच्याशी दगा फटका केला विकासाच्या बाबतीत, उद्धव साहेबांशी दगा फटका केला. राम के इस भूमि पे, राम पे इस भूमि पे रावण का वंश नहीं होगा. चुनाव तो होगा लेकिन चुनाव में किसी गद्दार का नामो निशान नहीं होगा, नामो निशान नहीं होगा. आपल्या सगळ्यांना एकच विनंती करतो, या रामटेकच्या जर उद्धार करायचा असेल तर आदरणीय मुळक साहेबापेक्षा चांगले डॉक्टर नाहीये. ते सांगतात की या आता आमचे साहेब मंत्री बनणार आहे. आमचे साहेब मंत्रीच होते ना, आम्ही मंत्र्याला डायरेक्ट आमदार करता होता, डायरेक्ट मंत्रीच होते. सहा खात्याचे राज्यमंत्री, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री, अत्यंत चांगला अनुभव त्यांना आहे, विकासाचा अनुभव आहे. मला खात्री आहे की ते या भागामध्ये रोजगार आणतील. मला खात्री आहे की ते आमच्या आरोग्याचे प्रश्न सोडवतील. मला खात्री आहे का ते सिंचनाचे प्रश्न सोडवतील. आज आठवडी बाजाराची हालत अशी करून टाकली साहेब, केव्हा त्या बायपासवर ऍक्सिडेंट होईल ना, दोन चार लोक मरतील अशी अवस्था करून टाकली. तो नेहरू ग्राउंड खोदून ठेवून दिलाय.
ते बिचारे आठवडी बाजारातले लोक इकडे तिकडे सैरावैरा पडतात. असा सगळा सत्यानाश. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे, जास्त वेळ आपला घेणार नाही. धावपळी सुरू आहे, रोजच्या पंचवीस किलोमीटरचा प्रवास सुरू आहे. जीव उदार करून एकशे चाळीस एकशे पन्नासच्या स्पीडनं धावू धावू सभा अटेंड करतोय. एवढ्यासाठी करतो की माझ्या बेरोजगाराच्या हाताले रोजगार भेटला पाहिजे, माझ्या ज- का- रो- तरुण मित्रांना, माझ्या माय माऊलीने चांगला दवाखाना झाला पाहिजे, आमच्या प्रभू श्री रामचंद्राचं हे देवस्थान देशात एक नंबर झालं पाहिजे, देशात एक नंबर. याच्यासाठी रामाचा कार्यकर्ता, रामाचा भक्त म्हणून मेहनत घेतो की माझ्या प्रभू श्री रामाची रामनगरी विकासात पुढे आली पाहिजे. आणि ही शपथ आपल्या सगळ्यांना घ्यायची आहे. काही झालं तरी चालत, यावेळेस फक्त बॅट बॅट आणि बॅट, आणि त्याची सुरुवात रामटेकातून झाली पाहिजे एवढी अपेक्षा करतो, एवढी विनंती करतो. आपल्या गावच्या पोरगा, आपला लेकरू, आपला भाऊ म्हणून आमच्या मताच्या दान आम्हाला भरभरून टाकाल आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला लोकप्रतिनिधी आदरणीय मुळक साहेबाच्या रूपानं निवडून पाठवाल. माझा नंबर कधी लावून देतील मुळक साहेब, चिंता करू नका तुम्ही. त्यानं राजू पारवे सारख्या माणसाने सिंदूर फासून आमदार केला आणि गद्दारी केली तर पाडूनही टाकला. तर माझा नंबर तर कधी लावते ते. म्हणून रामटेकच्या जनतेने चिंता करू नका. मी मागं घेतलोय फॉर्म, नाराज होऊ नका. रामटेकातले काही बंदर पकडायचे होते आपल्याला, खूप उदम मचवत होते, म्हणून आपण साहेबांना समोर केलाय. मी इथंच थांबतो.